मराठा समाजाचं आरक्षण घेऊनच येणार, आता कोणत्याही परिस्थितीत माघार नाही, असा एल्गार मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी सोलापुरात केला.
यापूर्वी मुंबईच्या दिशेनं आपण आगेकूच केली, आपल्या मागण्या मान्यही झाल्या, पण आरक्षणाचा मुद्दा संपला नाही. त्यामध्ये आपली आपल्याच माणसानं ठाण्यामध्ये घोर फसवणूक केली. आता फसायचं नाही तर येत्या एकोणतीस ऑगस्टला थेट मुंबईमध्ये घुसायचं आणि आरक्षण घेऊनच माघारी यायचं, असा एल्गार मराठा आरक्षण लढ्याचे प्रमुख नेते मनोज जरांगे पाटील यांनी सोलापुरात व्यक्त केला. सकल मराठा समाजाच्या बैठकीसाठी मनोज जरांगे पाटील हे सोमवारी रात्री सोलापुरात दाखल झाले होते. जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यामधील मराठा बांधवांशी त्यांनी संवाद साधला. शहरातील सर्व मराठा बांधव आणि विविध पक्षांचे नेते यांच्याशी संवाद साधून त्यांना या मराठा आंदोलनाच्या मोर्चामध्ये सहभागी होण्याचं आवाहन केलं. यावेळी सकल मराठा समाजाचे माऊली पवार, राजन जाधव, अमोल शिंदे, रवी मोहिते, पुरुषोत्तम बर्डे, डॉक्टर प्रमोद पाटील, ॲडव्होकेट श्रीरंग लाळे, विजय पोखरकर, चेतन नरोटे, सी ए विनोद भोसले, बंदपट्टे, तुकाराम मस्के, सोमनाथ राऊत, महेश पवार, सचिन गुंड, लता ढेरे, शोभना सागर, मनीषा नलावडे, निर्मला शेळवणे यांच्यासह शहर जिल्ह्यातील मराठा बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. साडेबारा वाजता शासकीय विश्रामगृह इथं संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मनोज जरांगे पाटील यांनी जिल्ह्यातील मराठ्यांनी एकत्र येऊन आरक्षणाचा लढा देण्यासाठी मुंबईवर चाल करून जाऊया असा एल्गार पुकारला. मराठा आरक्षणासंदर्भातील नऊ ठराविक मागण्या मान्य होईपर्यंत माघार घेतली जाणार नाही असा स्पष्ट इशाराही त्यांनी दिला.
तर मराठा समाजाशी चर्चा करून एकोणतीस ऑगस्टला मुंबईला सगळ्यांनी जायचं ही तयारी पूर्ण चालू आहे. आज नवीनच नारा आहे सो सोलापूर जिल्ह्यानं दिला आहे आणि ती मला महाराष्ट्रासाठी योग्य वाटला योग्य वाटला की ज्याची नोंद निघाली त्यांनी गाडी घेऊन मुंबईकडे निघायचं. कारण असा लय अगोदर त्यांचं म्हणणं होतं, आम्हाला माहीत नाही, खूप खर्च येत होता प्रमाणपत्र काढायचं म्हणलं. आता आंदोलन सुरू झालं आणि मराठा समाज ओबीसीत निघाला तर खर्च पण कमी झाला, आपल्या लेकराबाळाचं कल्याण होतंय. तर आप ज्याची नोंद निघाली त्याच्या लेकराचं कल्याण झालंय. पण आता आपले दुसरे मराठा समाजाच्या आरक्षणात राहिलेले लेकरं पण आपलेच आहेत, आपलेच आहेत, त्यांच्यासाठी नोंद निघाल्या माणसांनी सुद्धा गाडी घेऊन जायचं, एक एक एका नोंदवाल्यानी एक गाडी घेऊन जायचं.
दरम्यान मराठा आरक्षणाच्या बैठकीसाठी सोलापुरात दाखल झालेले मनोज जरांगे पाटील यांचं महिला भगिनींच्या वतीनं राखी बांधून स्वागत करण्यात आलं.